आज आपण लहान मुलांना आवडणारे छोटे बॉल साईजचे चाॅकलेट बनवणार आहोत. हे चाॅकलेट बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला डार्क कंपाऊंड घ्यावं लागतं. त्याच्यानंतर त्यामध्ये थोडंसं दूध घालून ते मेल्ट करून घ्यायचं आहे. जास्तही पातळ करायचं नाही, मीडियम असं ते मेल्ट करून घ्यायचं आहे घट्टसर. याच्यानंतर तुम्हाला जे ड्रायफ्रूट्स आवडत असेल, काजू, बदाम, मनुके, पिस्ता अशा प्रकारे तुम्ही कोणतेही ड्रायफ्रूट्स घ्यायचे, त्याचे बारीक बारीक तुकडे करायचे आणि हे जे तुकडे आहेत ते आपल्याला या चॉकलेटमध्ये घालून घ्यायचे आहेत. चाॅकलेट मेल्ट करण्याची प्रोसिजर जर तुम्हाला माहीत नसेल तर तुमच्यासाठी मी ही सांगते. एका पातेल्यामध्ये तुम्हाला पाणी घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती दुसरं भांडं ठेवायचं आहे आणि त्या वरच्या भांड्यामध्ये तुम्हाला ते चॉकलेट्स ठेवायचे आहेत. जर तुम्हाला चाॅकलेट कसे मेल्ट करायचे याची जर प्रोसिजर हवी असेल तर तुम्ही मला कमेंट करू शकता, लवकरच तो व्हिडिओसुद्धा तुमच्या भेटीला येईल. सो अशा प्रकारे हे चॉकलेट्स आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. जे आपण ड्रायफ्रूट्स घातलेले आहेत ते सगळे या चॉकलेटमध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याची टेस्ट खूप छान लागते आणि चाॅकलेट खाताना हे ड्रायफ्रूट्स आहे ते दाताखाली येतात, त्यामुळे या चॉकलेटची टेस्ट ते वाढवतात. तुम्ही हे चमच्याच्या मदतीने मिक्स करू शकता किंवा अशाच चाकूच्या मदतीने मिक्स केलं तरीही चालेल. तुम्हाला दिसत असेल बघा, टेक्स्चर खूप छान आलेलं आहे आणि दिसायलाही खूप छान दिसतो. सो अशा प्रकारे आपल्या हे चाॅकलेट मिक्स करून झालेलं आहे. याच्यानंतर एका सिल्वर फॉईलचा छोटा आपला तुकडा घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे सिल्वर फॉईल नसेल, दुसरा कोणताही साधा कागद असेल त्यामध्ये सुद्धा तुम्ही हे रॅप करू शकता. सो अशा प्रकारे त्या चॉकलेटचा एक छोटासा गोळा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे आणि हा जो गोळा आहे तो आपल्याला अशा प्रकारे मध्यभागी ठेवून घ्यायचा आणि सगळ्या बाजूने हा आपल्याला पॅक करून घ्यायचा आहे. थोडासा असं सर्कल शेपमध्ये तो फिरवून घ्यायचा, जेणेकरून हा जो कागद आहे तो चॉकलेटला चिकटला जाईल. हे गोळे तयार करून झाल्यानंतर फ्रीजमध्ये 10 मिनिटासाठी सेट करायला ठेवून द्यायचे आहेत. 10 मिनिटानंतर तुम्ही हे मुलांना सर्व करू शकता. बाय.